महाविकास आघाडीच्या संयुक्त विद्यमाने गिरणा खोरे समृद्धीसाठी नारपार बचावसाठी चाळीसगाव येथे भव्य ट्रॅक्टर मोर्चा दिनांक सोळा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता घाटरोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते मध्यवर्ती प्रशासकीय इमारतपर्यंत काढण्यात आला. ट्रॅक्टर मोर्चातील शेतकऱ्यांनी आपले असंख्य ट्रॅक्टर तहसील कार्यालयाच्या आवारात आणत मोठ्या संख्येने शेतकरी देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी नारपार योजनेला पुढच्या शुक्रवारपर्यंत सरकारने प्रशासकीय मान्यता व बजेट देऊन जर केंद्राच्या वेगवेगळ्या योजनेत बसवले नाही तर येत्या पुढील शुक्रवारी तर मेहुणबारे येथील गिरणा नदीत अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा माजी खासदार उन्मेष पाटील यांनी यावेळी दिला. तसेच तहसीलदार प्रशांत पाटील यांना नारपार बचाव निवेदन यावेळी देण्यात आले आहे.
नार पार गिरणा या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून गिरणेचं अतितुटीचं खोरं जे गुजरातला वाहून जाणाऱ्या नारपारचं पाणी या खोऱ्यात आणलं पाहिजे, ही चाळीस वर्षाची मागणी दुर्दैवी देशातल्या सर्वोच्च सभागृहामध्ये ज्या वेळेस केंद्र सरकारने नाकारला त्यावेळेस खानदेशामध्ये याचा निषेध करत प्रचंड संतापाची लाट शेतकऱ्यांमध्ये ठिकाणी आहे. आणि मग नारपारचं पाणी गिरणीला मिळालं पाहिजे आणि ते अठरा टीएमसीचं पाणी गिरीश महाजन मंत्री असताना केवळ साडेनऊ टीएमसी आणून ठेवलं आणि परिणाम स्वरूप आज नारपार गिरणीच्या बरोबर मन्यारचं खोरं असेल, पांजण डावा कालव्याचा असेल, वाळूंज पाणीचा असेल, या सगळ्या खोऱ्यांवर त्याचा दूरगामी परिणाम त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे भावनेशी खेळण्याचं पाप एक राज्यपालाचं पत्र काढून जे राज्य सरकार करतंय त्याचा देखील होळी करत निषेध आज आम्ही करतोय. मागच्या आठवड्यात जलपरिषद घेतली, या आठवड्यात ट्रॅक्टर रॅलीतून आम्ही इशारा दिलाय आणि पुढच्या शुक्रवारी आम्ही अर्धनग्न आंदोलन करून या नारपार प्रकल्पाला केंद्र सरकारच्या नदीजोड किंवा पीएम के एस वाय सारख्या प्रोजेक्टमध्ये घेऊन आपण बजेट प्रशासकीय मान्यता पहिले द्या, म्हणजे त्याला बजेट नाही, प्रशासकीय मान्यता नाही आणि चालले पत्र घेऊन शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळायला, हे पाप यांनी थांबवलं पाहिजे. म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी सर्व गट तट जात पात विसरून आम्ही सर्व संस्था संघटना पक्ष एकत्र आंदोलन करत आहोत.
आता येत्या पंचवीस तारखेला या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीचा जळगाव दौरा त्या ठिकाणी पार पडतोय, कसं पाहता या दौऱ्याकडे?
आता या दौऱ्याला कसं पाहतो तर काळा चष्मा लावून पाहावं लागेल, एकदम वाईट बघतोय आम्ही.
इशारा दिलेला आहे.
आम्ही लाज वाटली पाहिजे. या खानदेशातले चार मंत्री अनिल पाटील, गुलाबराव पाटील, गिरीश महाजन, दादा भुसे, रक्षा खडसे, जर पाच पाच मंत्री या खानदेशात असताना जर नारपारच्या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता, बजेट आणि त्या ठिकाणी अठरा टीएमसी पाणी मिळत नसेल तर याचा निषेध आहे. जर गिरणा खोऱ्यामध्ये जर यांनी कोणी पाय ठेवला तर त्यांना त्या ठिकाणी पाय ठेवू देणार नाही, हा प्रयत्न आम्ही गिरणा खोऱ्यातल्या शेतकरी म्हणून करतो.
दादा, एकीकडे बघायला गेलं तर दोघं उपमुख्यमंत्री मंत्री एक लाडकी बहीण योजना असो या त्यांच्या पक्षांच्या कार्यक्रमाला जातात. आगामी काळात भाजप ही आपली ताकद वाढवण्यासाठी थेट पंतप्रधानांना जळगावी बोलवत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कुठल्याही विषयावर कोणी बोलायला तयार नाही. यावर आपलं मत काय राहणार?
नाही, पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या निमित्ताने पहिले राज्याच्या मंत्र्यांना माझा सवाल आहे की अरे बाबांनो, तुम्हाला खानदेशातल्या लोकांनी आमदार केलं, मंत्री केलं, तुम्ही दोनशे तीन कोटी ठिबकचं अनुदान नाही, ट्रॅक्टर टिलर रोटावेटर सारखी योजना बंद आहे, सहा महिने विधवाच्या खात्यामध्ये पैसे नाहीये, श्रावणबाळ योजनेला पैसे नाहीये, पीक विम्याचे पैसे नाहीये, त्या ठिकाणी पूर्ण योजना ठप्प असून आज सार्वजनिक बांधकामाचे कॉन्ट्रॅक्टर भीक मागो आंदोलन करतायत. असं असताना आपण पंतप्रधानांना बोलून काय खानदेशाचं सगळं गरिबी आणि दुर्लक्ष दाखवायला तुम्ही बोलवतायत का पंतप्रधानांना? तुम्हाला लाज वाटली पाहिजे की नारपार गिरण्याचं पाणी जर गुजरातला जातं आणि तुम्ही गुजरात धार्जिणे म्हणून जर त्या ठिकाणी काम करत असाल तर त्याचा निषेध आहे. त्यामुळे ज्या उत्तर महाराष्ट्राने जेवढं भाजपाला भरभरून दिलं तेवढं भाजपाला खच्चीकरण केल्याशिवाय आज हा उत्तर महाराष्ट्र राहणार नाही.
Bureau report, Sudarshan Marathi, Chalisgaon.